स्पष्ट करा.
रामटेकची निवडणूक लढवण्याची माझी फार तीव्र इच्छा आहे, होती आणि आहे, ते मी लपवणार नाही. परंतु आता काँग्रेसची तिकीट न मिळाल्यामुळे माझ्यासमोर फार मोठा पेच प्रसंग निर्माण झालेला आहे. आता वंचित बहुजन आघाडीने ऑफर दिलेली आहे, तर त्या त्यांची ऑफर मी त्यांना अगदी नम्रपणे त्यांना नकार दिला की मी सध्या तरी असा काही विचार करत नाही आहे. परंतु परिस्थिती कशी टर्न घेते किंवा काय होते हे काही सांगता येत नाही. आणि अनेक लोक आहेत, आपले कार्यकर्ते आहेत, काही नेतेसुद्धा आहेत जे माझ्या संपर्कात आहेत आणि ते असं म्हणतात की तुम्ही हे करा, ते करा, ते करा, तर ते सगळं करणं शक्य नाही किंवा ते होणार नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की मला लोकसभा निवडणूक लढायची आहे, माझी तयारी झालेली आहे, माझा संपर्क झालेला आहे. आता ते अपक्ष म्हणून लढायची की वंचित बहुजन आघाडीकडून लढायची, असे हे एक दोन पर्याय आहेत. परंतु तत्पूर्वी मी काँग्रेस पक्षाच्या हायकमांडला पुन्हा एकदा विनंती करणार आहे की याच्यामध्ये जर काही शक्य होत असेल तर ते निश्चितपणे त्यांनी करावं, कारण माझा तो नैतिक हक्क आहे, माझा तो नैतिक अधिकार आहे. मी लढलेलो आहे निवडणूक आणि जास्त मतं घेतलेली आहेत, पाच वर्ष मेहनत केलेली आहे. त्यामुळे एकदमच एखादा नवीन नवखा उमेदवार जर दिला तर तो निवडून येईल की नाही याच्याबद्दल देखील अनेक मतदारांमध्ये संभ्रम.